मित्रांनो, स्टाईल, एक्सक्यूज मी अशा बॉलिवूड सिनेमांमधून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये काम करणारा तसंच इंस्टाग्रामवरती फिटनेस इन्फ्लुएन्सर म्हणून प्रसिद्ध असणारा सेलिब्रिटी साहिल खान याला नुकतीच पोलिसांनी अटक केली. मुंबई उच्च न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आणि मुंबई सायबर सेलच्या विशेष पथकाने साहिल खानला छत्तीसगडमध्ये अटक केली. पोलिसांनी दाखल केलेल्या एफ आय आरमध्ये नोंदविल्याप्रमाणे अभिनेता साहिल खानवर महादेव बेटिंग ॲपची पब्लिसिटी करून पैसे कमावल्याचा संशय घेतला जातोय. एवढंच नाही तर लायन किंग नावाने साहिल खान एक बेकायदेशीर वेबसाईटसुद्धा चालवत होता असाही पोलिसांचा संशय आहे. पण नेमका हा घोटाळा आहे तरी काय आणि साहिल खानशी याचा संबंध काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजपासून काही वर्षांपूर्वी दुबईमध्ये एक खर्चिक लग्न सोहळा पार पडला. या लग्नाचा खर्च अंदाजे दोनशे करोड रुपयांच्या आसपास होता. बॉलिवूडमधील नामांकित ॲक्टर्स देखील या लग्नाला हजेरी लावून आले. त्या लग्नाची बरीच चर्चा झाली. हे लग्न एका भारतीय उद्योजकाचं असल्यामुळे ईडीची या लग्नावर नजर पडली आणि ज्यूस विकणाऱ्या छोट्या उद्योजकाच्या मुलाने दोनशे करोड खर्च करून लग्न सोहळा कसा केला याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आणि याच इन्व्हेस्टिगेशनमधून उघडकीस आला Mahadev betting app scam. Mahadev betting app हा ऑनलाईन जुगार खेळण्यासाठीचा एक ॲप आहे. या ॲपवरचे युजर्स पोकर, कार्ड गेम्स असे लाईव्ह गेम्स खेळतात. या ॲपच्या माध्यमातून क्रिकेट, बॅडमिंटन यांसारख्या खेळांवर तसंच निवडणुकांवर सुद्धा अवैध सट्टेबाजी केली जात होती. सट्ट्यांच्या नेटवर्कमुळे या ॲपचं जाळं वेगाने पसरलं आणि सगळ्यात जास्त अकाउंट छत्तीसगडमधून उघडले गेले. या ॲपच्या माध्यमातून लोकांना फसवलं जाऊ लागलं. त्यातून प्रत्येक युजरला सुरुवातीला थोडासा फायदा आणि नंतर मोठे मोठे आर्थिक नुकसान होऊ लागले. या ॲपचं हेड ऑफिस दुबईमध्ये आहे. ॲपचे दोन प्रमोटर्स सौरभ चंद्राकर आणि रवी उप्पल दुबईवरनं ॲप मॅनेज करतात. हे दोघंही फायद्याच्या ऐंशी टक्के भाग स्वतःकडे घेत होते, म्हणूनच ते एकाएकी दोनशे करोडचा लग्न सोहळा करू शकले. ॲपशी जोडलेल्या वेबसाईटवर बऱ्याच सेलिब्रिटींचे व्हिडिओज मिळाले आहेत जे महादेव ॲपचं प्रमोशन करत होते. साहिल खान सोबतच एकतीस लोकांवरती आरोप आहे आणि ईडीतर्फे सगळ्यांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी साहिल खानला डिसेंबर महिन्यातच बोलावण्यात आलं होतं, पण ऐन चौकशीच्या दिवशी तो हजर राहिला नाही. नंतर काही दिवसांनी त्याची चार तास चौकशी करण्यात आली. त्याची बँक डिटेल्स, लॅपटॉप, मोबाईल तसंच सर्व प्रकारची तांत्रिक उपकरणांची तपासणी करण्यात आली. तो दुपारी एक ते साडेपाचच्या दरम्यान चौकशीला सामोरा गेला. आपला या प्रकारामध्ये काहीही हात नाही असं त्याचं म्हणणं होतं. मुंबई उच्च न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर गुन्हे शाखा पथकाने त्याच्या घरी जाऊन चौकशी केली, पण तो घरी सापडलाच नाही. त्यानंतर त्याला फरार घोषित करण्यात आलं. गोवा, कर्नाटक, हैदराबाद असा प्रवास करत साहिल खान छत्तीसगडला पोहोचला. शेवटी अडतीस ते चाळीस तासाच्या प्रवासानंतर त्याला छत्तीसगडमधल्या जबलपूरमध्ये पकडण्यात आलं आणि अटक करण्यात आलं. या प्रकरणामध्ये आरोपींचे गुन्हे कधी सिद्ध होतील आणि त्यांना काय शिक्षा होईल हे अजून स्पष्ट झालेलं नाही. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.